नमस्कार मित्रांनो, आपल्या संघर्ष न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत कोण होता रील स्टार अभिषेक साठे, त्यांनी का केली आत्महत्या, त्याच्या मृत्यूला जबाबदार कोण, जाणून घेण्यासाठी पाहत रहा संघर्ष न्यूजचा हा स्पेशल रिपोर्ट. मित्रांनो, रील स्टार अभ्या उर्फ अभिषेक साठे, वयवर्ष 21, राहणार इचलकरंजी, जिल्हा कोल्हापूर. फेमस व्हायचा छंद ते रील स्टार. इंस्टाग्रामला रील्स बनवून प्रसिद्ध झालेला अभिषेक साठे सोशल मीडियावर रील स्टार म्हणून प्रसिद्ध झाला होता. अशातच त्याची ओळख भाग्यश्री नावाच्या मुलीशी झाली. भाग्यश्रीसुद्धा रील्स बनवायची, तिलासुद्धा फेमस व्हायचं होतं. अशा तिची मैत्री ही रील स्टार अभिषेक साठेसोबत झाली आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं व पुढे या दोघांनी लग्नही केलं. लग्नानंतर 3 महिने दोघं सोबत राहिले. नंतर दोघात खटके उडायला लागले, वादविवाद व्हायला लागले आणि दोघं वेगवेगळे राहायला लागले. परंतु भाग्यश्रीवर जीवापाड प्रेम करणारा अभिषेक भाग्यश्रीशिवाय त्या ठिकाणी जगू शकत नव्हता आणि म्हणून तिला तो फोन करायचा, मेसेज करायचा, पण अभिषेकला मात्र ती आता इग्नोर करत होती. आणि म्हणून रीलस्टार असणाऱ्या अभिषेक साठे या 21 वर्षीय तरुणानं गळफास घेऊन आत्महत्या केली. आज सोशल मीडियावरती हजारो युवक अभिषेक साठेचे व्हिडिओ स्टेटसला ठेवून त्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहे.